सन्माननीय विचारपीठ, विचारपीठासमोरील सन्माननीय आदरणीय श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, मी कोड क्रमांक 12 आपणासमोर विषय मांडते, माझे बालपण आणि संस्कार. प्रत्येक मुलाच्या आयुष्यातील पहिला गुरु ही त्याची आई असते. संस्काराची सुरुवात ही आईपासून होत असते. गर्भाशयात असल्यापासून, म्हणजेच जगाच्या आधी 9 महिने आपली आई आपल्याला ओळखत असते. आणि म्हणूनच तर मुलाचं आणि आईचं नातं हे घट्ट प्रेमानं बांधलेलं असतं. पण हे जर प्रेम आंधळं असेल तर काय घडतं ह्या प्रसंगातून मी सांगणार आहे. एकदा एक मुलगा नुकताच शाळेत जायला लागला असतो आणि एक कुतूहल म्हणून त्याला त्याच्या मित्राची पाटी आवडायला लागली असते. आणि एक दिवस तो मुलगा गुपचूप ती पाटी चोरून घरी आणतो. वस्तू लहानशी आहे आणि मूल पण लहान आहे म्हणून आई त्या मुलाच्या चुकीकडे दुर्लक्ष करते. मुलगा हळूहळू मोठा होऊ लागतो आणि आईच्या नकळतपणे छोट्या मोठ्या चोऱ्या करायला सुरुवात करतो. एक दिवस असा उजाडतो की तो मुलगा एक मोठा दरोडेखोर बनतो. रोजच चोऱ्या दरोडे करण्याच्या नादात तो एक दिवस पोलिसांच्या हाती सापडतो. कोर्टासमोर तो सर्व लूटमारीचे गुन्हे मान्य करतो आणि कोर्ट त्याला फाशीची शिक्षा सुनावतं. आणि मग त्यावेळेस त्याला शेवटची इच्छा विचारली जाते. तर त्यावेळेस तो मुलगा म्हणतो की मला माझ्या आईला काहीतरी सांगायचं आहे. शेवटची इच्छा असल्याने ती इच्छा मान्य होते आणि तो मुलगा कोर्टातच बसलेल्या आपल्या आईकडे जातो. आईचे डोळे हे पाण्याने डबडबलेले असतात. तो मुलगा आईच्या कानाजवळ जातो आणि आईच्या कानाला कडकडून चावा घेतो आणि म्हणतो, माझा हाच कान मी पहिल्या दिवशी पाटी चोरली म्हणून तू जर जोरात पिळला असता तर आज ही वेळ माझ्यावर आलीच नसती. खरं तर लहान मुलं आपण ही देशाची संपत्ती मानतो, मग त्या संपत्तीचं रक्षण करणं, तिच्यावर चांगले संस्कार करणं ही जबाबदारीच नव्हे तर काळाची गरज आहे. बालपण म्हणजे काय हो? मी तर म्हणेन आयुष्यातील सुंदर सकाळ म्हणजे बालपण. आणि म्हणूनच तर बालपण म्हणलं की संत तुकारामांच्या अभंगातील लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा या ओळी अलगद ओठावर आल्याशिवाय राहत नाहीत. बालपणी दिले गेलेले बाळकडू म्हणजे संस्कार याचे प्रत्येकाच्या आयुष्यातच अनन्यसाधारण असे महत्व आहे. मुळात काय तर मुलं स्वच्छंदी आणि मुक्त असतात, त्यांना जास्त बंधनं नको असतात. जसं की एखाद्या मातीच्या गोळ्याला हवा तसा आकार दिला की एक सुंदर मूर्ती घडते, अगदी त्याचप्रमाणे लहान मुलांवरती चांगले संस्कार केले, त्यांना चांगल्या संस्काराची शिदोरी मिळाली तर ते त्यांच्या आयुष्यात एक यशस्वी आणि सुसंस्कृत नागरिक म्हणून आपले जीवन हे विकसित करू शकतात. खरं तर पूर्वीचा काळ हा संस्कार करण्याचा एक खास काळ होता. कारण का पूर्वीच्या काळी संस्कार हे जबाबदारीने व्हायचे. पूर्वीच्या काळी माणसं अडाणी असायची, पण तरी सुद्धा ते जबाबदारीनं संस्कार करायचे.
परंतु आता काळ बदललाय. विभक्त कुटुंब पद्धती आणि आई वडील दोघंही नोकरी करणारे आणि त्यात मोबाईलचा अतिवापर या कारणांमुळे मूल आणि पालक यांच्यातील संवाद कुठेतरी हरवत चाललेला आहे. आणि मग या सर्व गोष्टी पाहिल्या की मला आठवतो तो माझा दमलेला बाबा आणि त्या दमलेल्या बाबाच्या कहाणीमधील दोन ओळी अगदी प्रकर्षाने आठवायला लागतात. बालपण गेले सारे तुझे निसटून, उरे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून. असे आमचं बालपण या धकाधकीच्या जीवनात कुठेतरी हरवत चाललेलं आहे. मात्र ते हरवता कामा नये एवढीच माझी इच्छा आहे. नको तो पैसा, नको ते सुख, नको तो पैसा, नको ते सुख. खरं तर कामात गुंतलेल्या आमच्या आईवडिलांनी फक्त आमच्यासाठी आमचा हक्काचा वेळ द्यावा एवढीच आमची इच्छा आहे. खरं तर मुलांना संस्कारक्षम बनवण्याची सुरुवात ही घरापासून होत असते. प्रामुख्याने त्यामध्ये वडीलधाऱ्या आणि एकूणच सर्व कुटुंबियांचा सहभाग असणं फार महत्त्वाचं असतं. मूल्य शिक्षणाची खरी सुरुवात ही घरापासून होत असते. मुलांना आदर, प्रामाणिकपणा यांसारख्या चांगल्या गोष्टींचं ज्ञान हे सुद्धा घरापासूनच शिकवलं जातं आणि त्यामुळं मुलं ही सुसंस्कारी आणि सुशिक्षित बनतात. नुसतं पाठांतर शिकून त्याला जर कुणी संस्कार वर्ग म्हणत असेल तर तो मुलांवरती अन्याय आहे. संस्कार हे सहज होतात आणि एकदा झालेले संस्कार हे कधीही आपल्या जीवनात आपल्याला धोका देत नाही. जगात फक्त आई वडील आणि शिक्षकच शिकवतात असं नाही. आजूबाजूचं सगळं जग, सगळी सजीव निर्जीव सृष्टी आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असते. पण हे खरं की त्या सृष्टीतून काय शिकावं हे खरं तर आई वडील आणि शिक्षक शिकवत असतात. म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. अगदी याच उक्तीप्रमाणे संस्कारी कुटुंबापासून मिळालेला हा अनमोल ठेवा ही लहान मुलं अगदी चिरंतर जपतील एवढं मात्र नक्की. मनपूर्वक धन्यवाद.